Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शेई ग्रामपंचायत उपसरपंचपदी कादंबरी कैलास तारमळे यांची निवड. शहापूर तालुक्यातील शेई ग्रामपंचायत उपसरपंच निवडणूक काल दुपारी ग्रामपंचायत कार्यालय शेई येथे घेण्यात आली. यावेळी उपसरपंच म्हणून कादंबरी कैलास तारमळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या प्रसंगी शेई ग्रामपंचायत सरपंच लीलाबाई वाघे, सदस्य प्रदीप तारमळे, जयवंत मुकणे, सुरेश वाघे तसेच शेई ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच जितेंद्र तथा पप्पू तारमळे, दीपक तारमळे, कांता तारमळे, प्रकाश तारमळे, कैलास तारमळे, राजाराम दत्तात्रय तारमळे, दिनेश तारमळे, अजित तारमळे आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. कादंबरी कैलास तारमळे यांची उपसरपंचपदी निवड झाल्याने त्यांचे शहापूर तालुक्यात सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.